संसदेचं पावसाळी अधिवेशन अनिश्चित काळासाठी संस्थगित. संपूर्ण अधिवेशन काळात गदारोळातच लोकसभेत 12 तर राज्यसभेत 14 विधेयकं मंजूर. राज्यसभेत आज ऑनलाईन गेमिंग प्रचार आणि नियमन विधेयक मंजूर. गदारोळामुळे राज्यसभेत या अधिवेशन काळात केवळ 38%च कामकाज. विरोधकांचं सभागृहातलं वर्तन अशोभनीय असल्याचं सांगत सर्वच पक्षांनी सामूहिक चिंतन करण्याची गरज लोकसभा अध्यक्षांनी केली व्यक्त. इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी यांनी उपराष्ट्रपती पदासाठी दाखल केला अर्ज. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह इंडी आघाडीच्या घटक पक्षांचे नेते होते उपस्थित. रशियासोबतचा व्यापार आणि निर्यात वाढवण्यासाठी भारत कटिबद्ध. रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत जयशंकर यांची माहिती. चीन रशियाचा सर्वात मोठा तेल आयातदार तर युरोपीय महासंघ गॅस आयातदार असताना भारतावर लावलेल्या निर्यात शुल्कामागचं तर्क निरर्थक, मॉस्को इथं जयशंकर यांचा युक्तिवाद. अमेरिकेनं लादलेल्या आयात शुल्कातून पर्यायी बाजारपेठ शोधून संकटात संधी शोधण्याचं मुख्यमंत्र्यांचं व्यवसाय सुलभता बैठकीत आवाहन. गेल्या 10 वर्षात अंतराळ क्षेत्रात भारत मोठमोठ्या देशांच्या बरोबरीत, लवकरच भारताच्या भूमीतून भारतीय अंतराळवीर अवकाशात झेपावेल, शुभांशु शुक्ला यांनी व्यक्त केला विश्वास. गणेशोत्सव काळात कोकणात जाणाऱ्या भाविकांना 23 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर दरम्यान टोलमाफी देण्याची राज्य सरकारची घोषणा. ST बसेसनाही मिळणार टोलमाफी. राज्य नाट्य स्पर्धेतील पारितोषिकांच्या रकमा, नाट्यनिर्मिती खर्च आणि दैनिक भत्त्यात दुपटीनं वाढ करण्याची सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची घोषणा. आणि मुंबईत झालेल्या 18व्या खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकी ऑलिम्पियाडमध्ये भारतीय विद्यार्थ्यांची 4 सुवर्ण आणि 1 रौप्य पदकाची कमाई.